नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना शासनाकडून 1000 रुपये मानधनात वाढ केलेली आहे. म्हणजे दर महिना या लाभार्थ्यांना 2500 रुपये मानधन मिळणार आहे. पण हे मानधन नेमकं कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे, खरंच या या महिन्यापासून मिळणार आहे का, अशा प्रकारचा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील इतर जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना देखील वाढीव मानधन मिळणार आहे का, या संदर्भात शासनाकडून काही घोषणा केली जाऊ शकते का, अशा प्रकारचा देखील बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तर या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र मित्र हो पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील जे दिव्यांग लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये शासनाने 1000 रुपयांची वाढ केलेली आहे. म्हणजे या लाभार्थ्यांना दर महिना 2500 रुपये मानधन आता शासनातर्फे दिलं जाणार आहे. पण हे मानधन नेमकं कोणत्या महिन्यापासून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे हे अजूनपर्यंत शासनाकडून कुठल्याही प्रकारचे जाहीर करण्यात आलेले नाही, कारण यासाठी शासनाने कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो अजूनपर्यंत निर्गमित करण्यात आलेला नाही. मित्रो हो, या आधीच्या देखील बऱ्याचशा व्हिडिओमधून आपण माहिती घेतलेली आहे की शासनाकडून जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित केला जात नाही तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये वाढीव जे काही 1000 रुपये मानधन आहे तुमच्या खात्यामध्ये कोणत्या महिन्यापासून जमा होईल हे फिक्सपणे असं सांगता येणार नाही. पण आता सध्या जी काही माहिती पुढे येत आहे त्यानुसार जे काही वाढीव मानधन आहे हे साधारण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर या महिन्यापासून आपल्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. कारण का मित्र हो, तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे काही निवडणुका आहेत, मग ते महानगरपालिका असतील, नगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायतीच्या जे काही निवडणुका आहेत, यासाठी शासनाला देखील हा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा ठरणार आहे. प्रचारासाठी देखील हा मुद्दा जो आहे तो शासनाकडून उपस्थित केला जाईल आणि मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी देखील शासन या मुद्द्याचा उपयोग करू शकतं. त्यामुळे डिसेंबर महिन्यामध्ये जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या तर ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित केला जाऊ शकतो. किंवा जर या आधीच शासनाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आला तरी देखील तुमच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्यापासून किंवा नोव्हेंबर महिन्यापासून जे काही वाढीव 1000 रुपये मानधन आहे, म्हणजे एकूण दर महिना 1500 रुपये मानधन जे आहे ते ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यापासून चालू केलं जाईल. कारण शासनाला देखील आचारसंहिता लागण्यापूर्वी या वाढीव मानधनासंदर्भातील जे काही डाटा आहे तो गोळा करावा लागेल आणि ते गोळा करण्याचं काम देखील शासनाकडून केलं जात आहे. त्यांचा डाटा जो आहे तो एकत्र केला जात आहे आणि त्या डाट्यानुसार जे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये 1000 रुपये वाढीव मानधन जमा करण्यासाठी जो काही निधी लागणार आहे त्या निधीची तरतूद देखील केली जाईल आणि त्या संदर्भातील शासन निर्णय देखील शासनाकडून निर्गमित केला जाईल. आता बऱ्याच जणांचा हा देखील प्रश्न आहे, मग इतर जे काही संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी आहेत, मग ते विधवा महिला असतील, परित्यक्त्या महिला असतील किंवा इतर ज्या काही आजारांनी ग्रस्त असलेले महिला किंवा पुरुष असतील, यांच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे का? तर मित्र हो, या संदर्भात देखील शासनाकडून निवडणुकीपूर्वी घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याची घोषणा शासनाने केलेली होती. अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देखील 2100 रुपये जमा करण्यासाठी शासनाने कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय निर्गमित केलेला नाही. मग इतर जे काही संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना देखील जर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना 2100 रुपये मानधन दिलं तर या लाभार्थ्यांना देखील 2100 रुपये मानधन द्यावं लागेल. कारण संजय गांधी निराधार योजनेमध्ये देखील ज्या विधवा महिला आहेत त्यांना 1500 रुपये मानधन जर त्यांना मिळालं तर त्या लाडकी बहीण योजनेसाठी देखील पात्र होऊ शकतात. त्याचं कारण म्हणजे शासनाच्या नियमामध्येच आहे. शासनाने नियमामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला जर 1500 रुपयापेक्षा कमी मानधन मिळत असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता. मग आता त्यांनी जर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना 2100 रुपये मानधन दिलं तर त्या नियमांमध्ये बदल होईल आणि 2100 रुपयापेक्षा कमी मानधन मिळत असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये देखील पात्र होऊ शकता. मग संजय गांधी निराधार योजनेतील जे काही विधवा महिला आहेत त्यांना जर 1500 रुपये मानधन मिळालं तर त्या बहिणी, ते लाभार्थी जे आहेत ते लाडकी बहीण योजनेसाठी देखील पात्र होऊ शकतात आणि लाडकी बहीण योजनेतून त्यांना 600 रुपये द्यावे लागतील. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना जर शासनाने 2100 रुपये देण्याचं ठरवलं तर संजय गांधी निराधार योजनेतील जे काही विधवा महिला असतील, परित्यक्त्या महिला असतील आणि इतर जे काही लाभार्थी असतील त्यांना देखील 2100 रुपये मानधन शासनाला द्यावं लागेल. त्यामुळे शासनाकडून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील इतर जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या देखील मानधनात वाढ करण्यासाठी घोषणा निवडणुकीपूर्वी जी आहे ती केली जाऊ शकते. पण ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या जर तरच्या गोष्टी आहेत मित्र हो, कारण निवडणुका आल्यानंतर शासन काही ना काहीतरी घोषणा करणार. पण शासनाने जर घोषणा केली तरी देखील ती घोषणा नक्की अंमलात कधी येईल, कधीपासून येईल आणि खरेच येईल का नाही हा देखील एक मोठा प्रश्न असणार आहे. तर मित्र हो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना शासनाने 1000 रुपये मानधनात वाढ केलेली आहे, ही नेमकी कधीपासून मिळेल, कोणत्या महिन्यापासून मिळू शकेल? बऱ्याच जणांनी विचारलेलं होतं की ऑक्टोबर नोव्हेंबरपासून मिळणार आहे अशी बातमी येत आहे, ही खरी आहे का किंवा मिळू शकतं का? तर या संदर्भात मित्र हो, जी काही माहिती सूत्राकडून मिळालेली आहे ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.